नागपूर शहर पुन्हा एकदा रात्रीच्या सुमारास घडलेल्या चाकू हल्ल्याच्या घटनेमुळे हादरले आहे. तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नंगापुतळा चौकात सोमवारी रात्री एका युवकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. विशेष म्हणजे गुन्हा शाखा युनिट 3च्या पथकाने अवघ्या 2 तासात तीनही आरोपींना अटक केली असता सोमवार 9 जून रोजी सायंकाळी 9च्या सुमारास यशवंत राजू नंदनवार नावाच्या युवकावर 3 आरोपींनी चाकू व लोखंडी दांड्याने हल्ला केला. ही घटना तहसील भागातील आलिशान क्लोथिंगजवळ पाणीपुरी खात असताना घडली. आरोपी प्रेमा उर्फ खांड्या कुंभारे, जय दिलीप गांधी आणि साक्षम क्षीरसागर तांबे तिघेही मोटरसायकलवर आले आणि नंदनवारवर राग काढू लागले. काही क्षणातच त्यांनी शिवीगाळ करत त्यांच्यावर चाकूने वार केले. नंदनवारने तोंड झाकून बचाव केला तरीही डोक्यावर आणि पायावर गंभीर जखमा झाल्या. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीमागील वाद असल्याचे समजते. प्रेमा कुंभारेने यापूर्वी मंदिरात धमकी दिल्याची तक्रारही नोंदविण्यात आली होती. घटनेनंतर तहसील पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवून गुन्हा शाखा युनिट 3ला माहिती दिली. पोलीस निरीक्षक अनिल टाकसंडे आणि त्यांच्या चमूने अवघ्या 2 तासात पाचपावली परिसरातून तिघांना अटक केली. सदर कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. संयुक्त आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, अतिरिक्त आयुक्त वसंत परदेशी, DCP Rahul Maknikar आणि ACP Abhijit Patil यांचेही मार्गदर्शन लाभले. तिघा आरोपींना तहसील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील चौकशी सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.